हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Decide. डिसाईडचा मराठीत अर्थ ठरवणे, निवाडा करणे, निर्णय देणे, मनाशी ठरवणे, निश्चय करणे, निर्णायक होणे, निर्णयाप्रत येणे किंवा आणणे होत आहे. डिसाईडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have to decide what to do. दुसरा वाक्य आहे, Think it over carefully before you decide. तिसरा वाक्य आहे, The judge will decide tomorrow. चौथा वाक्य आहे, I can't decide what to wear.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.